खळखळ वाहणारी ही नितळ पाण्याची नदी, दोन्ही बाजूला हिरवीगार गच्च घनदाट अशी झाडी. कोकणाचं हे पावसाळ्यातलं सगळ्यात सुंदर रूप म्हणजे हा श्रावणातला महिना. गेले 2 महिने मुसळधार पाऊस कोकणात पडतोय आणि आत्ता कुठे कोवळं ऊन श्रावणातलं पडायला सुरुवात झाली आहे. आणि आता यापुढे आपले सण सुरू होतील, नागपंचमी, पुढे नारळी पौर्णिमा आणि मग आपला लाडका गणपती बाप्पा. पण मित्रांनो, या मागच्या 2 महिन्यामध्ये इथल्या शेतकऱ्यांनी, इथल्या रान माणसांनी प्रचंड मेहनत घेतली आहे त्यांच्या शेतामध्ये. आपले जे सण आहेत ते आपली लाईफस्टाईलचं, आपल्या निसर्गासोबतच्या जगण्याचं सेलिब्रेशन असतं. मित्रांनो, आत्ता आपण ह्या मागच्या महिन्यामध्ये चिखलामध्ये भात लावणी केली, नांगरणी केली आणि आपल्या वेंगुर्ल्यातल्या जीवनशाळेमध्ये हे सगळं मातीतलं कष्टाचं जीवन अनुभवण्यासाठी अनेक व्हॉलेंटियर्स आले होते, तरुण आले होते. जो शेवटचा दिवस असतो ना भात लावणीचा, गटारी अमावास्येच्या आधी आपली ही भात लावणी कंप्लीट झाली. आपण म्हणतो गटारी सेलिब्रेट केली, तर ती म्हणजे चिखलधुनी. म्हणजे त्या दिवशी अंगावरचा चिखल धुवून मोकळं व्हायचं आणि नंतर हा असा मान्सूनमधला आपलं जगणं सेलिब्रेट करायचं. गावच्या जगण्यामध्ये कष्ट आहेत, पण त्या कष्टानंतर खरं हे निसर्गासोबतचं जगण्यातलं सुशेगातपणा सुरू होतो. तर मित्रांनो, हा आपला जो भात लावणीचा प्रवास होता तो आत्ता मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवतोय.
पाय एकाच धरायचं. ओके ओके. होय, बरं. ते ठीक आहे. पुढे येऊ नको. ह्या जर ह्या करीत तर शंभे तो नाही, शंभे वाळत नाही ना, त्याच्या कुंड्यात चढते.
हे चल, तरव तरव काढू घे मरे.
ये ये मी दाखवते. ये ये रे, ये ये माझ्या मागे शाना आता तो.
ते बरं आहे, त्याला ब्लॅकमेल करायला बरं पडतं जरा. आईच सांगायला.
त्याला ब्लॅकमेल करायला. वाकून बघा बरोबर.
जा जा जा.
हो, त्यांनी पेंडी पण बांधली
आहे ना.
हिला दाखवल्याबरोबर सुरुवात केली त्यांनी मस्त.
त्याचा
मोठं आहे त्या पेंडी बानाक गावणार नाही त्याची.
आपण जसे सण साजरे करायला एकत्र येतो, तसंच आपण शेती करायला, मातीत काम करायला सुद्धा कम्युनिटी म्हणून एकत्र यायला हवं. हे कोकणातल्या भात शेतीत आपल्याला बघायला मिळतं. तिथे ज्या कोकणातल्या स्त्रिया आहेत त्या तरवा काढतात, त्यांच्याबरोबर आमचे व्हॉलेंटियर्स तरवा काढत होते. त्याच्यानंतर जे एक्सपर्ट आमचे असतात ते म्हणजे नांगरणी करणारे शेतकरी. ते बैलांच्या साथीने नांगरणी करतात, त्याच्यावरती गुटो फिरवतात, म्हणजे जो चिखल आहे तो एका समांतर लेवलला येईल.
आणि त्याच्यानंतर चिखलणी केल्याच्या नंतर आपण तिथे जे भात आहे, आपण इथे गावठी भात लावतो आणि ह्या गावठी भाताचाच आपण उकळ्या तांदळाची पेज आपण न्याहारी म्हणून घेत असतो आणि भात लावणी आपली ही अशा पद्धतीने चालते.
एवढे काड्या घ्यायच्या. असं दोघांच्या मध्ये एक यायला पाहिजे, एक इंची इचीचं अंतर राहायला पाहिजे. असं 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 लावत लावत ना खाली खाली जायचं. हे बघ, असं लावायचं. हा बघा, हे बघितला, दोघांच्या मध्ये एक गावा लावायचा असा असा. हे बघा. नाही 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 नाही, घे त्याच्या खूप वाढतात आता.
कळला गो खरं म्हणून गो मा.
हो हो, ह्यात बघ जिम्यार तरी राहतलो.
नांगर लागत नाही किंवा काय होत नाही.
काय नाही, जी नांगरासकट जी माती वरती आलेली असते ना, ऍक्च्युली याच्यामध्ये.
अशा रीतीने मला वाटतं आपण गाव एक्सप्लोअर करायला हवं, ज्यात आपण इथल्या शेती मातीतले कष्ट आणि आपल्या जुन्या पिढीसोबतचं जगणं त्यांच्याकडून अनुभवायला हवं, शिकायला हवं. इथे आलेल्या व्हॉलेंटियर्सना काय वाटलं, त्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहूयात. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातला फेमस ॲक्टर निखिल बने सुद्धा या आपल्या इव्हेंटला आला होता, तर त्याच्याही प्रतिक्रिया आपण ऐकू.
खरं तर ह्या सगळ्यासाठी प्रसाद, खरं तर तुझे खूप मोठे आभार आहेत. आभार मानणं पण छोटा शब्द आहे खरं तर यासाठी. तू जसं म्हणालास की आम्ही खूप 2 दिवस मेहनत घेतो आणि खूप मेहनत घेतली आहे. खरं तर आम्ही जेव्हा प्रवास केला ना मुंबई टू सावंतवाडी, तोपर्यंत आम्हाला काही कल्पना नव्हती. म्हणजे आमच्या डोक्यात काही इमेजेस नव्हत्या की आपण कुठे जाणार आहोत, तिकडचं चित्र काय असणार आहे किंवा त्या गोष्टी काय आहेत, ॲब्सोल्युटली काय माहीत नव्हतं. म्हणजे जे काही आम्ही तुझे व्हिडिओज बघतो आणि जे काही रील्स बघतो त्यातनं जे काही दिसत होतं तेच. पण इथे आल्यानंतर काय होणार आहे, म्हणजे आपण बऱ्याचदा कुठे घरच्यांसोबत फिरायला जात असतो तर आपण गोष्टी तयार करत असतो की मी इकडे जाणार, मी ते करणार, मी हे करणार. सो इथे तर कम्प्लिटली काहीच डोक्यात येत नव्हतं, कारण मला माहीतच नाही काय की ह्या गोष्टी काय असणार आहेत. सो आम्ही पूर्ण ब्लँक, झिरो, पाटी शून्य घेऊन आलो होतो, कोरी पाटी पूर्णपणे. म्हणजे माझं तर काहीच एक्सपिरियन्स नाही शेतकरी आणि शेतीच्या कामातला. खरं तर स्वप्नीलने थोडं तरी काम केलं किंवा तो दरवर्षी करतो.
खूप हिरिरीनं करतो, आवडीनं करतो. तर ह्या बाबतीत माझा आणि ह्याचा तसा काही संबंध आणि एक्सपिरियन्स काहीच नव्हता. पण मी म्हणालो की जायचं, जे करायला मिळेल, जे शिकायला मिळेल ते सगळं करून बघायचं. आधी करून बघायचं, काय वाटतं ते नंतरची गोष्ट आहे. त्यानंतर मग एका ह्याच्यावर आमचं मत झालं, एकमत झालं आणि आम्ही निघालो मुंबईतनं यायला. आणि प्रवासात खूप खरं तर दमलो होतो. आणि ज्यावेळेला मी खरंच सांगतो इथे आलो तेव्हा कोण नव्हतं इथे. मी हेमंतला फोन लावला तर तो म्हणाला की आम्ही जरा एका कामासाठी आलो आहे, पावसामुळे अडकलो आहे, तर तुम्ही इथं बसा. तर आम्ही या जागेवर आल्यानंतर एक वेगळीच वाईब आणि एक वेगळी एनर्जी आली. खरं तर आम्ही खरं तर फ्रेश झालो आणि बसून छान सगळं अनुभवत होतो. समोर पाऊस पडत होता, समोर भात शेती आहे पूर्ण, तर एक आपसूक एक काहीतरी एनर्जी येत होती अंगात. आणि त्यानंतर आम्ही फ्रेश झालो आणि त्यानंतर तू आलास आणि तुला भेटून मग गप्पाच सुरू झाला जवळजवळ. म्हणजे आम्ही काय कसं आहे वगैरेपेक्षा आम्ही बोलायलाच लागलो डायरेक्ट. आणि त्यानंतर मग हा म्हणाला की चला मग आपण जाऊया, काहीतरी करूया. आणि मग आम्ही उठलोच डायरेक्ट आणि डायरेक्ट शेतात गेलो आणि पावसात भिजत थोडं काम केलं संध्याकाळी आदल्या दिवशी. सो तिथे मला असं झालं की यार हे मी खूप मिस केलं एवढी वर्ष. मी हे पायाला माती लागणं, त्या चिखलात काम करणं, दगडं लागणं, मध्येच काटा लागणं, हे असं होऊन पण आम्ही काम करत होतो. आम्हाला त्याच्याबद्दल काहीच वाटत नव्हतं आणि कोणी कोणाला काय सांगत नव्हतं. हा त्याचं काहीतरी तिकडे करत होता, हा कुठेतरी रमला होता. कोणी असं एकत्र आपण हे करूया ना, आपण ह्याच्यासाठी हे करूया ना, असं कोणीच काही करत नव्हतं. प्रत्येकाला जे वाटेल आतून ते तो काम करत होता आणि शिकत होता. मी तर खूप बारीक बारीक गोष्टी वेडारका विचारतो, हे अरे असं चालेल ना, मी करतोय ते चुकतंय का, का बरोबर आहे, कारण ते माहीत नाहीत गोष्टी. पण त्या शिकण्याची जी आमच्यात उमेद होती किंवा ते येऊन इथं काहीतरी एक्सपिरियन्स करण्याची उमेद होती ती खूप मोठी होती. आणि मला असं वाटतं आपण जेव्हा घरी जेवायला बसतो त्यावेळेला जेव्हा तो पुढ्यात भात येतो ना, तो जेवणाने संपवणं खूप सोपं आहे, पण त्याच्यामागची ही जी प्रोसेस आहे ना ती खरंच खूप कठीण आणि मेहनतीची आहे. ती मी आज अनुभवली. कारण खरंच खाली वाकून दिवसभर त्या पावसात काम करणं आणि ते सगळं संपवणं, ते त्याची ती गणितं असणं हे कठीण आहे, हे सोपं नाही आहे. हे कुठे शिकवून पण नाही शिकता येणार आहे, हे एक्सपिरियन्सने येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला संधी मिळत असेल किंवा तुमच्या घरी गावी जागा असेल, जमीन असेल, तर थोडी थोडी जरी तुम्ही शेती केली किंवा आपण थोडा थोडा जरी यात भाग घेतला आणि आपला निसर्ग, आपला कोकण वाचवण्याचा प्रयत्न केला, किंवा मला असं वाटतं प्रत्येकाला हे वाटेलच असं नाही आहे अगदीच. त्यामुळे मला असं वाटतं की आपण जमेल तसं आपापल्या गावी गेलं पाहिजे. जे कुठलं गाव असेल, कोकण असं नाही, तुमचं तुमचं कोणतंही गाव असेल त्या गावी जा, आपली शेती काय बघा, आपली संस्कृती काय बघा, आपली परंपरा काय त्या बघा, आणि त्या कुठेतरी थोडं थोडं जपण्याचा आपण प्रयत्न करू. जर आपण त्या आत्ता जपल्या तर कुठेतरी त्या पुढच्या पिढीला थोड्या तरी कळतील किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचतील.
गेले महिनाभर चिखलात भात लावणी, मातीतली कामं केल्याच्या नंतर गटारी अमावास्येच्या आधी आपण चिखलधुनी केली. चिखलधुनी म्हणजे अंगावरचा चिखल पावसाळ्यात भिजून धुवून काढायचा आणि ज्या दिवशी चिखलधुनी करतो त्या रात्री आपण एक राखणीचा कोंबा मारतो आणि ही एक प्रथा आहे.
जी कोकणातल्या गावाला त्याला राखणदाराला कोंबा देण्याची, कोंबडा देण्याची. आणि त्याच्यानंतर आपण तिथे गावठी पद्धतीने आपलं जे जीवनशाळेचा रांधाप आहे त्या ठिकाणी आपण चुलीवरचं जेवण केलं. आणि ह्यातही सगळ्यांनी मिळून आपण सगळे म्हणजे अगदी घाटण्यावरती खोबरं वाटणं असेल, भाकऱ्या भाजणं असेल, चुलीत आग करणं असेल, हे सगळी प्रोसेस एक कम्युनिटी मिळून करत असते. आपण ही जी किचन ज्याला आपण म्हणतो ते आजकाल मॉडर्न किचनमध्ये आपण बघतो की सगळं काही मशीनवरती काम चालतं आणि इथे मात्र ह्युमनची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्याच्यामुळे कम्युनिटीचा फील आहे. आणि आजकालच्या आपण कार्बन फुटप्रिंट कमी करण्याच्या जमान्यामध्ये चुलीवरती बनवलं जाणारं जेवण खऱ्या अर्थानं क्लायमेट फ्रेंडली आहे.
कमी पडलं तर उकडो भात आते. जिराय घालवायचो तुम्ही. काय बाजूक धर. अजून एक राऊंड जातो. कांदो घाल लावायचं.
झाड येतं
पाणी घेतं, पाणी घे. हे इले म्हणा सांग.
असा त्याच्याकडे त्याच्या बिर्याणीचे तो भाव त्याच्याकडे.
काय नाही. काय सांगते, भाकरी भजी कोणते?
चार वार तडसून चार. हो.
आणखी एक पान म्हणायचं.
कर ना.
तो
झोपा नको जेवता हूं बघलंय मी.
जाड झाली म्हणून काय प्रॉब्लेम झाला नाही, पोटातच होती. खायला.
अरे बाबा बस ना.
हो काका.
अरे बाबा, मुख्य जनावर आता ह्याच्यानंतर कितका तरी जेवतो.
फंक्शनसाठी आणि सेलिब्रेशनसाठी येणं हे माका वाटतं एक सोशल मीडियाचो पार्ट झालो की कुठेतरी माका पोस्ट करूचा म्हणून मी त्या फंक्शनसाठी येतोय. बट शेतीत येणं आणि तिथे काम करणं ही एक नात आपली खंयची तरी नाळ हय पुरलेली आसा किंवा आपले पूर्वज खंय तरी हय तरी रवले हत म्हणून म्हाका माझ्या असा पर्सनल मता की माझ्या पूर्वजांनी ह्या करून ठेवल्यानी आणि माका त्याची फुडें कंटिन्युटी करूची हा की बाबा ती ती जमीन माका इल्यार बोलो अरे ह्या रान कित्याक वाडून ठेवलं, ह्या खंय तरी माझ्या स्वप्नात येता म्हणजे पर्सनली की माझी जमीन माका म्हणता रे इतक्या वर्षा करून ठेवलेलंस आणि आता कित्याक करीत नाहीस, म्हणून मी येतोय थोडाफार असा आता करतोय आणि मुंबईत जाते पुन्हा आपली जी रोजीरोटी आहे ती कमवची असा ती कंटिन्यू करूची असा, कारण प्रत्येकाचे EMI असत किंवा काय असत त्या माहिती नाही, पण आपली जी नाळ असा जे आपण रवलो, जे आपले पूर्वज आपल्या आजी आजोबांनी जे आपला शिकवलं नाही काहीतरी थोडाफार की बाबा शेती, तू जसा बोलतो जल जंगल जमीन, अरे काय असा ही जल जंगल जमीन म्हणजे आपले पूर्वज असत, आपल्या पूर्वजांनी आपल्याक मोठं केलं आणि ह्या सांगून की बाबा ह्या बावड्याचा पाणी पिल्यावर ह्या इतक्या गोड लागता, ह्या जमिनीन दिलेला भात आपल्याक पेज गावता, हेच असा आणि ह्याच कंटिन्यू थोडाफार म्हणजे तुझ्या एवढा वाईट हे माझं फोकस नाही, पण आपला जा तेवढा जपूचे प्रयत्न करतोय.